एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन झालेल्या या विठ्ठल रुक्माई देवस्थानामध्ये आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशीला उत्सव साजरे होतात. देवशयनी आषाढी या एकादशीच्या भक्ती पर्वावर यावर्षी देखील श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान, जय दुर्गा लेआउट, नरेंद्रनगर, नागपूर येथील मंदिरामध्ये हा उत्सव दिनांक सहा आणि सात जुलैला भरगच्च कार्यक्रमासह साजरा होतोय. सकाळी साडेपाच वाजतापासूनच श्रींच्या अभिषेक, महापूजा आणि आरतीसाठी परिसरातील भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. दोन दिवस चाललेल्या या कार्यक्रमामध्ये विविध भजन मंडळं आपली प्रस्तुती सादर करत आहेत. यावेळी लाईफलाईन ब्लड सेंटरद्वारा रक्तदान शिबिर सुद्धा घेण्यात आलं. यावेळी माऊली भजन मंडळ सुंदरबन नागपूर यांच्या प्रस्तुतीनं विठ्ठल नामाच्या गजराचा सुगंध भाविकांनी अनुभवला. सायंकाळपर्यंत चालणाऱ्या या उत्सवाचा शेवट उपवास, प्रसाद, गोपालकाला या वितरणानं होईल.
हा, मी सुहास शिंगेवार, सचिव, श्री विठ्ठल रुक्माई देवस्थान विश्वस्त मंडळ, नरेंद्रनगर, नागपूर, जयदुर्गा सोसायटी नंबर एक. मंदिराची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव साली कार्तिक एकादशी रोजी झाली आणि त्या दिवसापासून आजच्या तारखेपर्यंत, म्हणजे आज सहा सात दोन हजार पंचवीस ह्या तारखेपर्यंत कार्तिक आणि आषाढी एकादशीला नि- नियमित अ, इथे पूजा होते आणि पूजेसाठी द- भाविकांची मोठी गर्दी असते. सर्व लोकांना विनंती आहे, विठ्ठल मंदिरात यावे, दर्शन करावे, असे आमची सर्वांना अ, आम- मंदिरातर्फे मी इच्छा प्रदर्शित करतो. धन्यवाद.
ह्या आषाढी एकादशीपासनं आम्ही आमच्या भजनाला सुरुवात केली आहे. आम्ही सुरुवातीला हरिपाठ सुरू केला. चार पाच जणींनी मिळून, खंडाईतबाई आमच्या घरासमोर राहतात, त्यांनी आमचा हरिपाठ सुरू केला. त्या हरिपाठातून आमच्या भजन मंडळाची निर्मिती झाली आणि आज आम्ही जवळपास वर्षातून तीस भजन करतो. माझी टीम जी आहे, भजन मंडळातले सगळे सदस्य मला पूर्णपणे साथ देतात. त्यांच्या साथीमुळे मी आज इथपर्यंत पोहोचले आहे आणि आज आम्ही पूर्ण आमच्या एरियातले जवळपास सगळे भजन, सगळे देऊळ आम्ही कव्हर केले आहे. प्रत्येक सणाला आम्ही त्या ठिकाणी जाऊन भजन करतो. आज आम्हाला जयदुर्गा सोसायटी मधल्या सगळ्या सदस्यांनी, माननीय अध्यक्षांनी, सचिवांनी, सदस्यांनी आम्हाला तीन वर्ष झाले इथे आम्हाला भजन करण्याची संधी देतात, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
प्रतिनिधी Anil Balpande, N T V news Marathi, Nagpur.